नमस्कार, मी ॲडव्होकेट अदिती अदिती निधुरे. आज निसर्गरम्य वातावरणामध्ये लोणावळा येथे मिस्टी ब्ल्यू या ठिकाणी या रिसॉर्टमध्ये Yuvraj Gaikwad ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तीन दिवसीय निवासी कार्यशाळा इथे आयोजित केली होती व ती चालूही आहे. या कार्यशाळेमध्ये अनेक प्रकारचे अनेक ठिकाणाहून लोक इथे शिकण्यासाठी येतात आणि खूप काही गोष्टी इथे शिकवल्या जातात. त्याचबरोबर या रिसॉर्टमध्ये इथेच आपले एक समोर हे रिसेप्शन ऑफिस आहे. इथे आत गेल्यानंतर हे आपलं रिसेप्शन हॉल आहे. हे रिसेप्शन हॉल आहे. त्यानंतर इथे पुढे आपण इथे गेले तर आपलं हे लंच, डिनर, ब्रेकफास्ट इथे होतो
कामाची यादी
इथे.
नितीन गडकरी साहेब हे फक्त त्यांनी केलेल्या कामाची यादी, मी कसं काम करतो, मी काय करतो, माझे नेते समर्थक त्याचे नेते सगळं प्रसंगावरून असतं वेगवेगळे.
आणि आपल्याला इथे जे तीन दिवसीय कार्यशाळा होते ते हा आपला ट्रेनिंग हॉल आहे, तर ते पाहूया चला.
हा हा नावं घेत नाही किंवा काय नाही, डायरेक्ट सुरुवात केली ना की त्यांचं हे होऊन जातं, म्हणजे की कार्यक्रम जो आहे तो जबरदस्त व्हायला मदत होते.
इकडे माझ्याकडे ऍक्शन घे. त्याचबरोबर चेअर्स आहेत.
म्हणून प्रसंग सांगणं फार गरजेचं आहे. मग प्रसंग कसा सांगितला गेला पाहिजे, तुम्हाला जमलं पाहिजे की नाही प्रसंग सांगणं? म्हणजे प्रसंग सांगणं हे किती गरजेचं आहे लक्षात ठेवा.
याच पुढे आता आपल्याला इथे एक स्विमिंग टँक सुद्धा आहे, जे की आपल्यासोबत मुलं येतील किंवा आपल्यासाठी सकाळचे जे मॉर्निंग वॉकअप असेल किंवा स्विमिंगमध्ये आपण स्विमिंग सुद्धा करू शकता.
भाषणाच्या सुरुवातीमध्ये प्रसंग सांगणं अतिशय महत्वाचं आहे. आणि हा प्रसंग कसा सांगितला पाहिजे म्हणजे तुम्ही आता आता येता येता काय प्रसंग घडला, काल बंडूने सांगितलं होतं आपल्याला प्रसंग.
हे आपलं एक स्विमिंग टँक आहे, ते बघूया.
बंडू कुठे? हा बंडू, बंडू काल प्रसंग सांगितलं होता, काय सांगितलं होतं प्रसंग?
मस्त असं स्वच्छ पाणी असलेलं इथे स्विमिंग टँक आहे. साईडने निसर्गरम्य झाडी वगैरे आहेत. आम्ही जेव्हा प्रॅक्टिस चालू असते त्यावेळेस आम्हाला इथे ही जागा आहे ती आम्हाला प्रॅक्टिससाठी सुद्धा वापरता येते आणि खूप छान व्हिडिओ सुद्धा बनवता येतात. या तीन दिवसीय कार्यशाळेमध्ये खूप मजेदार आणि मस्तीदार आणि एक अविस्मरणीय क्षण होऊन जातो. आणि खरंच इथे या साईडला गेलं तर तुम्हाला राहण्याची सोय पण आहे. तिथे वरती रूम्स आहेत. या रूममध्ये तुम्हाला सर्व गोष्टीची पूर्तता केली जाते आणि तुमच्या राहण्याचा प्रवास देखील एक सुखमय आणि आनंदीमय, एन्जॉयमय असतो. Thank you so much. Next time तुम्ही या कार्यशाळे कार्यशाळेसाठी येऊ शकता.